नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. कारण लैंगिक आजार म्हटलं की याच्यामध्ये गैरसमज जास्त आहेत आणि समज खूप कमी असल्यामुळं कुठेतरी आपल्या समाजामध्ये सेक्स एज्युकेशनची अत्यंत गरज आहे. मित्रांनो, या सेक्स एज्युकेशन नसल्यामुळं सर्वात गंभीर जो प्रश्न आज तयार झालेला आहे आपल्यासमोर, जेव्हाही माझ्याकडे पेशंट येतात, 10पैकी 8 पेशंट स्वतःहून बोलतात की डॉक्टर साहेब, मी मेडिकलवरच्या सेक्सवर्धक 50 mgच्या 100 mgच्या गोळ्या घेतल्या तरी मला इरेक्शन येत नाही किंवा माझ्या इंद्रियामध्ये ताठरता येत नाही. असे जेव्हा ते बोलतात तेव्हा मला त्यांची क्यू करायची वाटते, कारण त्याच्यामध्ये काही 25 वर्षाचे पण असतात जे फक्त Shigrapatanaसाठी औषध गोळी घ्यायला सुरुवात करतात व त्याची सवय लावून बसतात. काही लोक एन्जॉयमेंट म्हणून घेतात, काही लोक आपल्या पार्टनरला खूप इम्प्रेशन मारण्यासाठी घेतात आणि त्याचं मला अत्यंत दुःख आहे, कारण या गोळ्यांचे साईड इफेक्ट इतके भयंकर आहेत की तुम्हाला केव्हाही या गोळ्यांचे डोस वाढवला किंवा एखाद्या वेळेस जास्त वाढत वाढत, जसं आपलं ड्रिंकचा डोस, आपल्या वाईनचा डोस जर वाढत जातो तसंच या औषधांचा डोस वाढत जातो आणि स्वतःच्या मनाने जेव्हा तो माझ्याकडे येतो तो 100-200 mgपर्यंत पोहोचलेला असतो. मित्रांनो, कृपा करून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की स्वतःच्या मनाने किंवा मित्रांनी सांगितलं म्हणून तुम्ही मेडिकलवर जाऊन हे जे सेक्सवर्धक जे औषधी असतात किंवा ऑनलाईन औषधी असतात याला तुम्ही बळी पडू नका. ही माझी प्रथमच तुम्हाला एकदम चांगली विनंती आहे. काय झालं मित्रांनो की FDAचे रूल खूप स्ट्रिक्ट आहेत. That is the H schedule drug. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय ते मिळायला नाही पाहिजे, पण माझ्याकडं प्रत्येक पेशंटला ते मिळतं आहे याचं मला खूप दुर्दैव वाटतं. तर मित्रांनो, या गोळ्यांची जर सवय लागली तर माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला जे उपचार पाहिजेत ते उपचार करण्यास मी असमर्थ आहे, कारण की त्याच्यानंतर माझ्याकडे औषधच उपलब्ध नाही आहे. मग तुम्हाला शॉकवेव्ह थेरपी, पी शॉट थेरपी ह्या ज्या महागड्या थेरपी आहेत ह्या करून घ्याव्या लागतात. आणि जेव्हा त्याचा मी खर्च सांगतो तर तुम्हाला वाटतं की खूप जास्त खर्च झाला, पण मित्रांनो, स्वतःच्या मनाने केव्हाही औषध घेतलं ते जहर समजा, डॉक्टरांनी दिलेलं औषध तुम्ही अमृत समजा. हे जर तुमच्या डोक्यामध्ये जर पक्कं बसलेलं असेल तर तुम्ही या गोष्टींना बळी पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.